नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. अशोक भोसले यांना आमची माती आमची माणसं तर्फे राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्कार प्रदान. श्रीगोंदा येथील अशोक भोसले हे 2008 पासून सेंद्रिय शेती, विषमुक्त शेतीसाठी प्रयोग आणि संशोधन करत आहेत. तसेच सेंद्रिय शेतीबद्दल मार्केटिंगचाही अभ्यास त्यांनी केला आहे. विविध कार्यशाळा, कोर्सेस यामध्ये सहभागी घेत इतरांच्या व स्व अनुभवानं 2020 साली शेतकऱ्यांना एकत्र घेऊन शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली माय नॅचरल ईटची त्यांनी स्थापना केली. शेतकऱ्यांना विषमुक्त शेती करून त्यांच्या मालाला हमीभाव देण्याची विक्री व्यवस्था केली. नगरमध्ये 10 आउटलेट व ग्राहकांना बास्केट सेवा घरपोच सुरू केले. ते ग्राहकांच्या आरोग्यदृष्टीनं उत्तम काम करत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातून एकमेव निवड अशोक भोसले यांच्या पुरस्कृत झाल्यानं त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या कार्यासाठी डॉक्टर राजेंद्र माने, डॉक्टर स्वागत तोडकर, दादासाहेब सप्रेस, नाथा देशमुख, संतोष पानसरे, उमेश डोईफोडे यांचे मार्गदर्शन लाभले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.